ठीक आहे, हे घे बाजूला, हे काढा, पांढरा कागद घे बाजूला.
काढावं लागेल.
घे बाजूला.
कागदातच.
तुमचं नाव सांगा. या ठिकाणी आलोय आपण सोनोशीमध्ये
भाऊसाहेब गीते. भाऊसाहेब कारभारी. भाऊसाहेब कारभारी गीते. ते गीते.
भाऊसाहेब कार गीते भाऊसाहेब कारभारी गीते यांच्या वस्तीवरती आलोय आपण. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी आपल्याला कॉल केला होता की तिथे त्यांच्या इथे मुरघासाचे बॅग ठेवलेले आहेत आणि त्या बॅगच्या तिथे जवळ एक साप गेला. त्यांनी सांगितलं होतं की धामण आहे. बहुतेक ग्रामीण भागातल्या लोकांना धामण ओळखू येतो. आणि इथे कागद वगैरे ठेवलेले आहेत, मुरघासचा बॅग आहे आणि एक शेतकऱ्यात जसं कागद वापरतो आपण तसं कागद टाकलं आहे प्लॅस्टिकचा, त्याच्या खाली तो साप आहे, बिनविषारी जातीतला साप आहे. आणि अशा प्रकारचे जे साप आहेत हे उंदीर खाण्यासाठी, इथे तुम्ही पाहिलं असेल की दोन चार उंदीर पळाले. उंदीर खाण्यासाठी अशा प्रकारचे साप राहत्या घराजवळ किंवा अशा मुरघासच्या बॅगच्या खाली असू शकतात. त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघता असा व्हिडिओ बघून मात्र सापांची माहिती नसेल तर जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. तिथे जो खाली जो साप आहे त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
गेलं तिकडं, खाली गेलं, खाली.
तिथेच आहे.
कागद ओढू का इकडं?
इथे दिसते रे कागदाच्या खाली.
एक थोडासा बऱ्यापैकी फार मोठा नाही पण एक मध्यम आकाराचा हा धामण आहे आणि थोडासा सिल्वर कलरचा हा साप आहे. समोर तुम्हाला दिसतंय की त्याला हातामध्ये घेतल्यानंतर लगेच त्या ठिकाणी तो स्काउट not द्यायचा प्रयत्न करतो. अशी स्काउट not जर मारली तर ती गाठ पक्की करते आणि धामण सापामध्ये ताकद तशी भरपूर असते. त्याचा रंग जर पाहिला तर थोडासा इतर सापांसारखा नाही आहे, थोडासा सिल्वर आहे. हा तोंडाकडचा भाग आहे आणि सगळं तुम्हाला इथे दिसतंय. थोडासा चंदेरी कलरचा साप आहे, इथे दिसतंय तुम्हाला हाताला. ही स्काउट not अगदी खांद्यापर्यंत गेली आणि अशी स्काउट not जर मारली तर ती सोडवण्यासाठी आपल्याला ओढताण करायची नसते. आपण जर मोकळं सोडलं सापाला ते सोडून देतात. त्याच्या तोंडाकडची बाजू जर पाहिली ते दिसते आपल्याला धामणचं डोळ्याकडचं तोंडाकडचा भाग बऱ्यापैकी थोडासा छोटा असतो निमुळता आणि मानेकडची बाजू या ठिकाणी थोडीशी संपल्यानंतर बाकीचा पोर्शन तिचा जाड असतो. हे त्याचे तोंडाकडची बाजू त्या ठिकाणी दिसते तुम्हाला निमुळती आणि मागचा पोर्शन त्याचा बऱ्यापैकी जाड आहे. बिनविषारी जरी असला तरी मात्र याने जर चावा घेतला तर मोठा चावा त्या ठिकाणी आपल्याला बसू शकतो, थोडीशी जखम होऊ शकते. परंतु अशा प्रकारचे बिनविषारी साप जर चावले तर त्याच्यावरती उपचार म्हणजे फक्त आपल्याला थंड पाण्याची जागा धुवून घ्यायची, कारण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ती आपण माहिती टाकलेली पण असते. समोर वापरलंय की ज्या किटला बॉक्सला लॉक्स आहेत त्याच्यातून सापांना सहजपणे बाहेर येता येत नाही आणि अशा किटचा वापर करून आपण सापांना सुरक्षितपणे ताब्यामध्ये घेऊ शकतो आणि निसर्गामध्ये सोडताना पण आपल्याला सोपं जातं, म्हणून अशा किटचा वापर करतोय आपण आणि याला सुरक्षित ताब्यामध्ये घेतल्यानंतर पुन्हा आपण त्याला निसर्गामध्ये सोडून देणार आहोत. पण पुन्हा नमूद करतो की जोपर्यंत सापांची तुम्हाला शास्त्रीय माहिती नसते तोपर्यंत सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र कधी करायचा नाही. आणि पुन्हा सांगतो की हा बिनविषारी जातीमधला साप आहे, पण अतिशय अग्रेसिव्ह आहे. कधी कधी साप वागतात, आक्रमण करतात आणि याने जर चावा घेतला तर बऱ्यापैकी जखम होऊ शकते आणि असे जखम झाल्यानंतर सर्पदंश जरी विषारी सापाचा नसेल तरी घाबरून एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून सापांपासून थोडंसं सावधच राहायचं असतं. आणि हे सगळे साप आपल्या परिसरातले उंदीरच कमी करत असतात आणि उंदीर खाण्यासाठी ते आपल्या घराच्या आसपास येत असतात, बाकी काही कारण नाही आहे. त्याला आपण सुरक्षित घेतोय किटचा वापर करून ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडणार आहोत.
तोंड पण केलं.
भाऊसाहेब कारभारी गीते सोनोशी यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला धामण सापडला होता या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.